मराठा आरक्षणाच्या जीआरला आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील बड्या नेत्यांनी देखील खुला विरोध दर्शवलाय. मंत्री chhagan bhujbal यांना मराठा आरक्षणाला केलेला विरोध हा योग्यच असल्याची भूमिका anil deshmukh यांनी एक्स पोस्टवर म्हणत स्पष्ट केलेली आहे. obc समाजाला 27% आरक्षण आहे, त्यामध्ये 13% भटके विमुक्त आणि इतर समाजातील राखीव आहे. उरलेल्या 19% मराठा समाजाला आरक्षण दिलं तर obc आरक्षणामध्ये वाटेकरी वाढणार. त्यामुळे hyderabad gazette चा दाखला देऊन मराठा समाजाला obc आरक्षण मिळवून देण्याचा शासनाचा प्रयत्न हा obc समाजाच्या अधिकारावर गदा आणणारा असल्याचं anil deshmukh यांनी म्हटलंय. hyderabad गॅझेटियर बाबत जीआर ही निव्वळ धूळफेक आहे, याचा मराठा समाजाला काहीही उपयोग होणार नाही अशी टीका ही मराठा आरक्षणाचे अभ्यासक dr sanjay lakhepatil यांनी केली आहे. तसंच या फसवणुकीच्या निषेधार्थ मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी गावातील निवासस्थानासमोर बेमुदत लाक्षणिक उपोषण करणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
हे भंपक जो काही विखे पाटलांनी हा शासन आदेश काढलाय हा बोगस आहे. त्यांनी संपूर्ण मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. 17 सप्टेंबर पर्यंत जर विखे पाटलांनी या प्रमाणपत्र द्यायची निश्चित कार्यपद्धती सांगितली नाही, अशा पद्धतीनं मराठा समाजाच्या लोकांना कार्यपद्धती मिळणार तर विखे पाटलाच्या घरासमोर आम्ही आंदोलन चालू करणार आहोत लाक्षणिक उपोषणाचं.
आम्हाला मराठा म्हणूनच 50% आत obc मधून आरक्षण मिळावं अशी मागणी मराठा मोर्चाचे राज्य समन्वयक sunil nagamne यांनी केली आहे. मुंबईमध्ये झालेल्या आंदोलनाच्या माध्यमातून hyderabad gazette लागू करण्याचा जीआर निघाला, त्याचं आम्ही स्वागत करतो. मात्र या जीआरचा मराठा स्पेशल उल्लेख असलेल्या मराठा समाजाला फायदाच नाहीये. ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत अजून निघतात त्यांना फायदा आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा. मात्र आमची लढाई आता आम्हीच लढू, मराठा म्हणून आम्ही 50% obc मधूनच आरक्षण घेऊ अशी भूमिका ही sunil nagamne यांनी मांडली आहे.
सकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिलं तर ते टिकणार नाही, आम्ही अनेक वर्षापासून सांगतोय. म्हणून आमची नोंद मराठा आहे, आम्हाला मराठा म्हणून 50%च्या आत obc मधून आरक्षण हेच न्यायाचं होईल, अन्यथा आमच्यावर अन्याय होईल, याचा सरकारनं गांभीर्यपूर्वक विचार केला पाहिजे.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर आता रिक्त झालेल्या जागेसाठी maha vikas aghadi मध्ये जोरदार हालचाली सुरू झाल्या. मातोश्रीवर uddhav thackeray आणि congress नेत्यांची बैठक पार पडली. यावेळी काँग्रेसनं संख्याबळानुसार विरोधी पक्षनेते पदावरचा दावा केलाय. विरोधी पक्षनेते पदासाठी काँग्रेसकडून satej patil यांचं नाव चर्चेत आहे. विधिमंडळामध्ये पहिल्यांदाच सद्यस्थितीत विरोधी पक्षनेते पद ना विधानसभेत आहे ना विधान परिषदेत, त्याच्यामुळे तातडीनं विरोधी पक्षनेते पद देण्यात यावं अशी मागणीही विरोधकांकडून केली जाते. यावेळी congress नेते आणि उद्धव ठाकरेंमध्ये राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत देखील चर्चा झाली. ठाकरे बंधूंच्या युतीबाबतच्या निर्णयावर दिल्लीत पक्षश्रेष्ठींशी चर्चा करणार असल्याचं balasaheb thorat यांनी सांगितलंय.
congress नेते vijay wadettiwar आणि balasaheb thorat यांनी विधान परिषद सभापती राम शिंदे यांची भेट घेतली आहे. विधान परिषद विरोधी पक्षनेते पदावर काँग्रेसकडून दावा सांगितला जाणार असून या संदर्भामध्ये राम शिंदे यांच्यासोबत चर्चा झाल्याची माहिती आहे. विधान परिषद विरोधी पक्षनेते पदासंदर्भात राम शिंदे यांची भेट घेण्याआधी उद्धव ठाकरेंची सुद्धा congress नेत्यांनी भेट घेतली. नागपुरात सध्या एका होर्डिंगची खूप चर्चा रंगली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये अनियमिततेचं कारण देत कामठी इथून वोट चोर यदि छोड या मोहिमेची सुरुवात काँग्रेसनं केलेली होती. त्याच कामठीमध्ये काही अज्ञातांनी काँग्रेसच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांचे पैसे चोर, चोर मचाये शोर असे होर्डिंग लावलेत. होर्डिंगवरचा मजकूर बघता हा काँग्रेसचा नेता कोण अशी कुजबूज शहरात आणि जिल्ह्यामध्ये रंगली आहे. 3 सप्टेंबरला congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वामध्ये congress पक्षानं वोट चोर गड्डी छोड या मोहिमेचा शुभारंभ केला होता आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
काँग्रेसने वोट चोर गद्दी छोड अशा प्रकारची राज्यव्यापी मोहीम नागपूर जिल्ह्यातील कामठी येथून सुरू केली आणि ही मोहीम इथे सुरू असतानाच कामठी शहरामध्ये आपण बघू शकतो की कुठेतरी काँग्रेसच्या या मोहिमेला आणि काँग्रेसला डिवचणारे हे होर्डिंग कामठी शहरामध्ये लागलेले आहे. कुठेतरी होर्डिंगच्या माध्यमातून काँग्रेसला डिवचण्याचा प्रयत्न इथे होत आहे आणि या होर्डिंगची संपूर्ण शहरामध्ये चर्चा रंगलेली आहे. मात्र आता प्रश्न हाच उपस्थित आहे की कुठेतरी ज्या नेत्यांबद्दल या मजकूर आपल्याला या होर्डिंगवर पाहायला मिळतो तो नेता कोण याची देखील चर्चा तितकीच रंगलेली आहे. आता याचं उत्तर ज्यांनी हे होर्डिंग लावले तेच देऊ शकतात, मात्र या होर्डिंगवर कोणी हे होर्डिंग लावले त्याचा उल्लेख नाही, त्यामुळे निश्चितच काँग्रेसच्या विरोधकांनी हे होर्डिंग लावलं असं बोललं जात आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमणेसह तुषार कोहळे, ABP माझा, कामठी, नागपूर.
नव्या विभाग प्रमुखांच्या नियुक्तीवरून शिंदेंच्या शिवसेनेमध्ये वाद पेटलाय. पश्चिम उपनगरात नाराज पदाधिकारी राजीनामे देण्याच्या तयारीत असल्याची माहिती आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी संबंधित पदाधिकाऱ्यांना आज मुक्तागिरी बंगल्यावर चर्चेसाठी बोलावल्याची माहिती पक्षातील नाराजांनी दिली आहे. विलेपार्ल्यामध्ये जितेंद्र जनावळे, गोरेगाव आणि दिंडोशीचे गणेश शिंदे, चारकोपचे संजय सावंत आणि नाराज पदाधिकारी आणि त्यांच्या समर्थकांची गणेश शिंदे यांच्या गोरेगाव पूर्व येथील कार्यालयामध्ये बैठक झाली. दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी देखील आपल्याला मातोश्रीवर चर्चेसाठी बोलावलेलं आहे असं पक्षाच्या विभाग प्रमुखांनी फोनवरून संपर्क करून सांगितल्याचा दावा हा नाराजांनी केलाय. शिवसेनेचे अलिबाग मुरुडचे आमदार mahendra dalvi यांनी पुन्हा एकदा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांच्यावर निशाणा साधलाय. सुनील तटकरेंचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे भाई माशेलकर यांना उलट मार्गाने राजकारण केलं असतं तर sunil tatkare जन्माला आलेच नसते असा घणाघात mahendra dalvi यांनी केलाय. रोह्यातील शिवसेनेच्या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी ते वक्तव्य त्यांनी हे वक्तव्य केलंय. यावेळी मंत्री भरत गोगावले देखील व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना mahendra dalvi यांनी अजित पवारांच्या अधिकाऱ्याला धमकावण्याच्या प्रकरणावर देखील भाष्य केलंय. तटकरे कुटुंबाने अजित पवारांच्या या कृतीवर पांघरूण घालण्याचं काम केलं. कोणत्या गोष्टीवर झाकणं कसं टाकायचं हे त्यांच्याकडून शिकावं असा टोला देखील त्यांनी तटकरेंना लगावलाय.
त्या भाईंना पण अनेक आमिष दाखवली, गाड्या देतो, फोर व्हीलर देतो, पण भाईंचा त्यावेळेचा जो विश्वास असेल, कदाचित भाई उलट्या मार्गाने गेले असते तटकरे जन्मा आलेच नसतं. हे त्रिवार सत्य आहे, त्रिवार सत्य आहे. असे अनेक जण आहेत या महाभागाने त्यांना संपवलंय. आता तोच विडा आपण उचलायचा आहे.
कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ अर्थात gokul च्या आज होणाऱ्या सर्वसाधारण सभेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. यावर्षी देखील सभेत गोंधळ होणार हे जवळपास निश्चित आहे. सध्या gokul चा अध्यक्ष महायुतीचा असला तरी माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत मी व्यासपीठावर जाणार नाही अशी भूमिका ही gokul च्या संचालिका shoumika mahadik यांनी घेतली आहे. तर सध्या gokul चे अध्यक्ष मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नवीद मुश्रीफ आहेत. नवीद यांनी shoumika mahadik यांना आपण महायुतीच्या संचालिका आहात त्यामुळे आपण व्यासपीठावर बसावं याबाबत विनंती केली आहे. मात्र असं असलं तरी माझ्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत मी व्यासपीठावर जाणार नाही अशी भूमिका ही shoumika mahadik यांनी घेतली आहे. त्यामुळे होणारी gokul ची सर्वसाधारण सभा दरवर्षीप्रमाणेच गोंधळात होणार हे नक्की आहे.
अहवालावरती महायुती म्हणून स्पेशली भाजप हा जर महायुतीचा सगळ्यात मोठा घटक आहे तर महायुतीच्या आमदारांचे खासदारांचे फोटो नसल्याचं हा खेद माझ्या लोकांनी व्यक्त केलेला आहे. तर त्यामुळे मला वाटतंय की हे काही गोष्टी, हे मुद्दे, कारभाराचे काही शंकास्पद व्यवहार झालेले हे मान्य नसल्यामुळे मी उद्या स्टेजवरती बसत नाहीये.
उपराष्ट्रपती पद निवडणुकीसाठी आज मतदान होणार आहे. सकाळी 10 वाजता मतदानाला सुरुवात होईल. एनडीएच्या वतीनं सीपी राधाकृष्णन तर इंडिया आघाडीच्या वतीनं निवृत्त न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी रिंगणात आहेत. बहुमत असून देखील भाजपनं या निवडणुकीमध्ये सावध पवित्रा घेतलाय. उपराष्ट्रपती पदासाठी एनडीए उमेदवाराचा विजय निश्चित आहे, परंतु एकही मत नाकारलं जाणार नाही याची काळजी घ्या असं वक्तव्य पंतप्रधान मोदींनी केलंय. उपराष्ट्रपती पदासाठी पुरेसं संख्याबळ असताना देखील भाजपकडून सावध पवित्रा घेतलाय. एनडीए आणि इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या मतांमधील फरक गेल्यावेळीप्रमाणे मोठा नसल्यानं भाजपनं सलग 3 दिवस एकेका मतासाठी काथ्याकूट केलाय. गेल्यावेळी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये एनडीएचे उमेदवार जगदीप धनखड यांचा विजय एकतर्फी झाला होता. त्यांना 75% मतदान झालं होतं. यामध्ये तृणमूल काँग्रेसनं देखील धनखड यांना मतदान केलं होतं. यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल आणि एनडीएचे उमेदवार उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार हे सीपी राधाकृष्णन यांची निवड एकतर्फी होण्याची शक्यता नाहीये. राधाकृष्णन यांना सुमारे 550 म्हणजे 56% मतं मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे विरोधी इंडिया आघाडीचे संयुक्त उमेदवार सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांना सुमारे 45% किंवा त्याहून अधिक मतंही मिळू शकतात. तर उपराष्ट्रपती पदाची गणितं नेमकी कशी असणार आहेत, आकड्यांचा खेळ कसा असणार आहे तोही पाहूयात. लोकसभेमध्ये एनडीए आघाडीकडील संख्याबळ 293 असल्याचं मानलं जातं. YSR काँग्रेसचे 4 खासदार सत्ताधारी आघाडीला पाठिंबा देण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तसं झालं तर एनडीएला लोकसभेमध्ये 297 सदस्यांचं पाठबळ आहे. इंडिया आघाडीकडे 245 सदस्यांचं पाठबळ आहे. एमआयएमच्या ओवेसींचा इंडिया आघाडीला पाठिंबा आहे. बारामुल्लाचे अपक्ष खासदार इंजिनियर रशीद यांना मतदानाची परवानगी, ते तुरुंगामधून संसदेमध्ये येऊ शकतात. त्याचबरोबर आपचे तीनही खासदार इंडिया आघाडीसाठी मतदान करण्याची शक्यता आहे. राज्यसभेत एनडीएकडे 131 सदस्य, राज्यसभेतले YSRचे 7 सदस्य देखील सत्ताधारी आघाडीला पाठिंबा देणार आहेत. आपकडे राज्यसभेमध्ये 9 खासदार, राज्यसभेतील संख्याबळानुसार इंडियाला 88 ते 90 सदस्यांच्या पाठबळाची शक्यता आहे. राज्यसभेतील गणित पाहता एनडीएला सुमारे 145 ते 150 सदस्यांचं पाठबळ मिळण्याची अपेक्षा आहे. तर उपराष्ट्रपती पदासाठी आज होणाऱ्या निवडणुकीवर सामनामधून हल्लाबोल करण्यात आलाय. आतापर्यंत भाजप पुरस्कृत निवडणूक आयोगानं देखील मोदी शहांनी काढलेल्या मुहूर्तावरच सर्व निवडणुका घेतल्या, पण देशाच्या उपराष्ट्रपती पदाची निवड करण्यासाठी सगळ्यांनी मिळून मित्रपक्षातला मुहूर्त काढला. खास करून एनडीएचे उमेदवार CP Radhakrishnan हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जुने जाणते कार्यकर्ते आहेत, प्रखर हिंदुत्ववादी आहेत, त्यामुळे या मुहूर्ताचं आश्चर्य वाटतं असा हल्लाबोल सामनामधून करण्यात आलाय. तर सामनामध्ये नेमकं काय म्हणण्यात आलेलं आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. स्वतःला महान हिंदुत्ववादी समजणारं सरकार पितृपक्षातील मुहूर्तावर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक घेत आहे. नरेंद्र मोदी व त्यांचा पक्ष हा हिंदू रीतिरिवाज परंपरेचं पालन करतो. निदान हिंदू मतांसाठी तसा देखावा तरी करताना दिसतो. शुभ वेळ, मुहूर्त, पंचांग वगैरेंचं पालन करत असतो. हिंदू परंपरेनुसार पितृपक्ष काळात कोणतेही शुभकार्य केलं जात नाही, पण पितृपक्षात भारताच्या उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होत आहे. आतापर्यंत भाजप पुरस्कृत निवडणूक आयोगानं देखील मोदी शहांनी काढलेल्या मुहूर्तावरच सर्व निवडणुका घेतल्या, पण देशाच्या उपराष्ट्रपती पदाची निवड करण्यासाठी सगळ्यांनी मिळून पितृपक्षातला मुहूर्त काढला.
त्यामुळे या मुहूर्ताचं आश्चर्य वाटतं. पितृपक्षातली निवडणूक, कौन बनेगा भारत का उपराष्ट्रपती. आगामी कुंभमेळ्याच्या निमित्तानं nashik मध्ये नवा वाद पेटलाय. पंचवटी परिसरामध्ये ramkal path तयार करण्यात आलाय. या अंतर्गत गोदाघाट प्रशस्त करण्यासाठी रामकुंडावरील vastraantar gruh पाडण्याचा निर्णय घेतलाय. त्याला पुरोहित संघानं विरोध दर्शवलाय. त्यामुळे ramkal path वादात अडकलाय. सीता गुफा, काळाराम मंदिर, रामकुंड, लक्ष्मणकुंड, कपालेश्वर मंदिर परिसर 1.5 ते 2 किलोमीटर अंतराचा परिसराचा विकास करून सुशोभित केला जाणार आहे. रामायणकालीन घटनांचं शिल्प, कमानी उभारल्या जाणार आहेत. जुने वाडे पुरातन मंदिर यांचा जीर्णोद्धार केला जाणार आहे. काळाराम मंदिराजवळील अरुंद रस्ते रुंद केले जाणार आहेत, तर गोदाघाट प्रशस्त केला जाणार आहे. 1992-93च्या सुमारास साधारणपणे 27 लाख रुपये खर्चून vastraantar gruh उभारण्यात आलं होतं. मात्र यंदाच्या कुंभमेळ्यामध्ये भाविकांच्या होणाऱ्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी vastraantar गृहाचा अडथळा ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे गोदा काठावरील प्रशस्त करण्यासाठी सध्याचं vastraantar gruh हे पाडून दुसरीकडे स्थलांतरित करण्यात येणार आहे.
अवघ्या 27, 25 का 27 लाखामध्ये ती इमारत झालेली. त्या इमारतीचं फाउंडेशन इतकं खोल घेतलेलं आहे की त्या इमारतीला आजपर्यंत 150च्या वर पूर त्या इमारतीने झेललेले आहे. चेंजिंग रूम आहे, स्नान केल्याबरोबर वरती सोयीने कपडे बदलता येतात. तर त्याच्याऐवजी तुम्ही ते काढून तुम्ही कपालेश्वर मंदिराच्या शेजारी तुम्हाला दुसरं बांधून देतो असं ते म्हणाले. तर ज्या अगोदर बांधलं पाहिजे आणि मग लागलंच तर तुम्ही हा विचार केला पाहिजे.
दोन प्रकारचे त्याच्यात काम मोठे पकडले आहे. एक आहे फसाड कन्झर्वेशनच्या, की जे आपल्याकडे जुने स्ट्रक्चर्स आहेत ते कालाराम मंदिरच्या बाजूला आणि किंवा रामकुंडच्या बाजूला, त्याचे रिस्टोरेशन आपण करतोय. जे ॲक्च्युअल त्यांचे जसं होतं ऑरिजिनली चांगले ऐतिहासिक स्ट्रक्चर्सच्या आम्ही वारसा संवर्धनसारखं आपण ते काम हाती घेतलं आहे. थोडं आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरवर काम करायचे, जसं रोड फॅनिंग, रोड वायडनिंग आम्ही ह्याच्यात भरपूर पकडले आहे. भरपूर आम्ही लँड ॲक्विजिशन ह्याच्यात करतोय की ज्याच्यात ते रोड मोकळा होईल, बॉटल नेक्स कमी होईल.
रामकालपथच्या कामांना सुरुवात झाली आहे. काही मंदिरं, वाड्यांचा जीर्णोद्धार या योजनेअंतर्गत केला जातोय, मात्र त्याचबरोबर पाडकाम देखील या योजनेअंतर्गत केले जाणार आहे. आपण आता जी दृश्य बघत आहोत ते vastraantar gruh पाडण्याचा निर्णय महापालिका प्रशासनाच्या विचाराधीन आहे. मात्र पुरोहित संघाचा याला कडाडून विरोध आहे. 1992-93च्या सुमारास हे vastraantar gruh उभारण्यात आलेलं होतं. कुंभमेळ्याची पार्श्वभूमी होती. कुंभमेळ्यासाठीच हे vastraantar gruh उभारण्यात आल्याचा पुरोहितांचा दावा आहे. मात्र दुसरीकडे महापालिका प्रशासन ramkal path योजनेअंतर्गत संपूर्ण गोदाघाट हा मोकळा करणं, याची भव्यता दिसावी यासाठी प्रयत्नशील आहे. त्यामुळे vastraantar गृहाचा वाद या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित झालाय. vastraantar gruh पाडण्याचा निर्णय पुन्हा एकदा केला जातोय आणि पुरोहित संघानं पुन्हा एकदा त्याला विरोध केला. त्यामुळे आता पुढे काय घडामोडी घडतात हे बघणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामन मयूर वारगेजेसह मुकुल कुलकर्णी, ABP माझा, nashik.
राज्यात शिवभोजन थाळी केंद्र चालवणाऱ्यांचं सुमारे 200 कोटी रुपये सरकारकडे थकीत असल्यामुळे ते आर्थिक अडचणीमध्ये सापडले. धक्कादायक बाब म्हणजे राज्यभरातील 1800 शिवभोजन थाळी केंद्र चालकांना फेब्रुवारी महिन्यापासून अनुदान मिळालेलं नाहीये. त्यामुळे सरकारनं लाडकी बहीण योजना खुशाल चालवावी, मात्र इतर योजनांना अशा पद्धतीनं संपुष्टात आणू नये असं शिवभोजन थाळी केंद्र चालकांचं म्हणणं आहे. लवकरच आमच्या हक्काचे पैसे सरकारनं दिले नाहीत तर नागपुरात मुख्यमंत्र्यांसह राज्यातील सर्व मंत्री आणि आमदारांच्या घरासमोर जोरदार आंदोलन करण्याचा इशारा देखील या केंद्र चालकांनी दिलाय.
आम्ही सर्व शिवभोजन संघटना बनवलेली आहे, कारण आम्हाला 7 महिन्याचं पेमेंट अजूनपर्यंत मिळालेलं नाही. ते थकीत बिल आम्हाला मिळालंच पाहिजे, याकरता आज आम्ही इथं नारे निदर्शने करत आहोत. आज तर हे फक्त नागपूरचे आहेत, पण पूर्ण महाराष्ट्र या गोष्टीने तडतड करत आहे आणि सर्व लोक या म्हणजे आपले मागणी मागत आहेत की 7 महिन्याचं सर्वांचं पेमेंट मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्रात 20,000 केंद्र आहे आणि जवळपास 200 कोटी रुपये थकीत आहे. एकूण बजेट 270 कोटीचा बजेट आहे. फक्त 70 कोटी त्यांनी तरतूद केलेली आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्यामधूनही फक्त 20 कोटी त्यांनी आम्हाला दिलेले आहे. आम्ही वारंवार संबंधित जे आमदार आहे पूर्ण राज्याचे आणि शहरातले आमदार त्यांना पत्र दिले आहेत. याच्यामागे काहीतरी कट कारस्थान आहे असं आम्हाला वाटत आहे. आम्ही आता रस्त्यावर येत आहोत. याच्या पुढे सर्व आमदारांच्या घरी जाऊन आम्ही ढोल वाजवणार आहोत.
शिवभोजन चालकाला फार अडचणी येत आहेत. आमचा जो किराया आहे तो थकीत झालेला आहे, कामगाराचा पेमेंट थकीत झालेला आहे, किराणा दुकानदाराचा पेमेंट थकीत झालेला आहे. आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे, DCMला आम्ही निवेदन दिलेलं आहे, आम्ही पालकमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे, पण आमच्या मागण्याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. संपूर्ण आमदाराच्या घरासमोर, पालकमंत्र्याच्या घरासमोर शिवभोजन केंद्र चालक ढोल बजाव आंदोलन करणार आहे.
तर शिवभोजन थाळी केंद्र चालक आर्थिक अडचणीमध्ये सापडलेले आहेत. राज्यात शिवभोजन थाळीची सुमारे 1800 केंद्र आहेत. दररोज 1.75 लाख ते 2 लाख गरजू हे थाळीचा लाभ घेतात. शिवभोजन थाळी 10 रुपयांना मिळते. सरकारकडून केंद्र चालकांना थाळीमागे 40 रुपयांचं अनुदान मिळतं. बहुतांश शिवभोजन थाळी केंद्र चालकांना फेब्रुवारीपासून अनुदान मिळालेलं नाहीये. काही केंद्र चालकांना गेल्या वर्षीच्या डिसेंबरपासूनच अनुदान नाहीये. सरकारकडे 200 कोटी रुपये थकीत असल्याचा शिवभोजन थाळी केंद्र चालकांचा आरोप आहे.
तर यानंतर एक ब्रेकिंग बातमी पाहूयात. बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न हा पडलेला आहे. कारण याच कारागृहामध्ये कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांचं खासगी वाहन एका कैद्याकडून धुतलं जात असल्याचं समोर आलंय. व्हिडिओमध्ये हा प्रकार चित्रित झालेला आहे. सचिन कृष्णार्थ कदम हा कैदी एका गंभीर गुन्ह्यामध्ये 10 वर्षांची शिक्षा भोगतोय. याच कैद्याकडून कारागृह अधीक्षकांची खासगी गाडी ही धुतली जाते. शिवाय हा कैदी कारागृहाबाहेरच्या परिसरामध्ये मुक्त संचार करत असल्याचं या व्हिडिओमधून दिसतंय. बूट पॉलिश, भांडे घासणे आणि कपडे धुणे असे वैयक्तिक कामं कैद्याकडून कारागृहामध्ये अधीक्षक करून घेत असल्याची माहिती ही कारागृहातील सूत्रांकडून मिळाली. 2 दिवसांपूर्वीच कारागृह परिसरात मोठं झाडांची कत्तल केल्यामुळे गायकवाड वादात सापडलेले होते आणि या प्रकरणाचा विभागीय कारागृह उपनिरीक्षकांकडून आढावा घेण्यात आलाय. आता त्यानंतर हा प्रकार समोर आलाय. आणि या बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुढील.